हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे आणि भाद्रपद चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांच्या पार्थिव मूर्तीची आपण स्थापना करत असतो आणि अनंत चतुर्दशीला बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तर हे दहा दिवस बाप्पांचे असतात आणि या दहा दिवसांमध्ये बाप्पांचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेलं असतं. सूक्ष्म स्वरूपात बाप्पा आपल्या घरामध्ये वास करत असतात. बाप्पांना बुद्धीचे देवता, विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. सुख, शांती, समृद्धी प्रदान करणारे देवता आणि प्रथम पूजनीय स्थान असलेले देवता म्हणजे गणपती बाप्पा अगदी साध्या सेवेने सुद्धा प्रसन्न होतात. गणपती बाप्पा हे दहा दिवस ज्यावेळेस आपल्याकडे येतात तर आपले सर्व दुःख संकट दूर करतात आणि आपल्याला जे काही आपल्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण करतात. तर पहा, या दहा दिवसांमध्ये काही उपाय किंवा सेवा आपण केल्या तर शंभर टक्के त्याचं फळ हे आपल्याला मिळतच. कुठलीही सेवा आपण मनापासून आणि विश्वासानं केली तर त्याचं फळ हे आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच पहा, तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल आणि त्यांचं विवाह योग्य वय हे निघून जात आहे पण त्यांचा विवाह जुळतच नाही. तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे तरी देखील त्यांचा विवाह जुळण्यात हवं तसं स्थळ त्यांना जोडून येत नाहीये किंवा पाहून येत नाहीये किंवा बघा काहीतरी अडथळे त्यांच्या लग्नामध्ये येत आहेत. तर एखाद्या वेळेस तुम्हाला आवडलं किंवा त्यांना आवडत नाही आणि त्यांना आवडलं की तुम्हाला आवडत नाही, तर अशा पद्धतीने काही अडचणी येतात आणि विवाहाचे योगच जुळून येत नाहीत आणि कुठलं स्थळ हे चालून येत नाही. किंवा मुलं खूप येतात, मुली खूप पाहून जातात पण तरी देखील त्यांची पसंती येत नाही किंवा अशा काही अडचणींमुळे विवाह हा जुळत नाही. तर तो मुलांचा असो अथवा मुलींचा असो, तर यासाठी अत्यंत प्रभावी एक सेवा जी आहे तर ती चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत या दहा दिवसांमध्ये तुम्ही कधीही करू शकता. आता ऑलरेडी पाच दिवस झालेले आहेत तर उरलेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा तुम्हीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही जर ही सेवा केली तर तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या ज्या काही बाधा आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. विवाह तुमचा जुळून येईल, विवाहाचं स्थळ तुम्हाला चालू चालून येईल आणि तुमचं जे काही आवडीचं म्हणजे तुमचा सुयोग्य जोडीदार तुम्हाला प्राप्त होईल. लग्नाचे योग हे खूप लवकर जुळून येतील. अगदी या वर्षात तुमचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच ही सेवा कोणी करावी, कशी करावी याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर येत्या सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आलेली आहे. सहा सप्टेंबरच्या दिवशी आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर त्याआधी तुम्ही हा उपाय किंवा सेवा जी आहे तर ती कधीही करू शकता. अगदी सहा सप्टेंबरच्या आधी सुद्धा करू शकता. आता ही सेवा कोणी करावी? ज्या मुलांचं लग्न जुळत नाही, ज्या मुलीचं लग्न जुळत नाही तर त्या मुलाने आणि त्या मुलीने ही सेवा करायची आहे. आता त्या मुलाला किंवा मुलीला हे करणं जर शक्य होत नसेल तर मग काय करावं? तर पहा, त्यावरती पर्याय कुठलाच नाही. मुलाला आणि मुलीला ज्यांचा विवाह जुळत नाही त्यांनीच ही सेवा करायची आहे. इतर सेवा जी आहे तर ती बघा आई देखील आपल्या मुलांकरता करू शकते, पण ही जी सेवा आहे तर ही ज्या व्यक्तीचं, ज्या मुलाचं किंवा ज्या मुलीचं लग्न जुळत नाही त्यांनीच ही सेवा करावी. आता ही सेवा कशी करावी? तर बघा, कुठल्याही दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि या सेवा करण्यासाठी तुम्हाला बघा ही जी सेवा आहे तर ती सेवा केल्याने शंभर टक्के त्याचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर आता ही जी सेवा आहे तर ती तुम्ही गणपती बाप्पा ज्या वेळेला बसतात त्यावेळेस जर केली तर अतिशय उत्तम, पण त्यावेळेस तुम्हाला जर करता येणं शक्य नाही झालं तर गणेश स्थापनेनंतर ही सेवा अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हा तुम्ही ही सेवा जी आहे तर ती करू शकता. ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायला घ्यायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत. आता ज्या अक्षदा तुम्ही घेणार आहे तर त्या अखंडित अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत, म्हणजे अखंड तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहेत आणि त्याला तुम-, त्या अक्षदांना म्हणजे त्या तांदळाला तुम्हाला हळदीने पिवळा करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही थोडा पिवळा करा आणि थोड्या अक्षदा लाल करा तर असंही करू शकता किंवा संपूर्ण अक्षदा तुम्ही पिवळ्या करू शकता. तर या पद्धतीने या अक्षदा तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या अक्षदा घेऊन तुम्हाला अकरा गणपती बाप्पांवरती अर्पण करायच्या आहेत. आता या अक्षदा अकरा गणपती इथे तुम्हाला लागणार आहेत. म्हणजे अकरा गणपती कसे असावेत, म्हणजेच अकरा गणपतींना ते अर्पण करायचे आहे. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या घरच्या गणपती, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच, तर तिथे तुमच्या घरामध्ये पार्थिव मूर्तीची स्थापना केलेली असेल तर तो तुमचा एक गणपती म्हणजे पार्थिव मूर्तीवरती तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहे. आता तुमच्या घरामध्ये जर मूर्ती तुम्ही बसवत नसाल, बाप्पांची स्थापना तुमच्या घरामध्ये होत नसेल तर देवघरामध्ये प्रत्येकाच्या गणपती असतो, तर देवघरातल्या गणपतीवर अक्षदा अर्पण करायच्या आहेत. थोड्याशा अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत हातामध्ये आणि त्या अक्षदा घेऊन बाप्पांची प्रार्थना तुम्हाला करायची आहे की हे सर्वात प्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू आणि फूल आपल्या हातात उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नाव बोलायचं आहे, गोत्र बोलायचं आहे आणि माझा विवाह हा लवकरात लवकर जुळावा त्याकरता मी हे गणपती बाप्पांच्यासाठी सेवा करत आहे असा तुम्हाला पहिल्यांदा संकल्प करायचा आहे आणि तुम्हाला अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तर या अक्षदा तुम्ही गणपती बाप्पांच्या डोक्यावरती जशा तुम्ही टाकत आहात तशा अक्षदा माझ्याही डोक्यावरती पडू द्यात असा संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि तो सोडायचा आहे. अकरा गणपतींना या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. पहिला गणपती आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे. थोड्याशा अक्षदा तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत, बाप्पांना प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, मी अक्षदा तुमच्या डोक्यावरती टाकत आहे, त्याचप्रमाणे माझ्याही डोक्यावरती यावर्षी अक्षदा पडू द्यात आणि मला सुयोग्य जोडीदार मिळू द्यात, मला माझं लग्न जोडू द्यात. आणि मुलगा असो किंवा मुलगी असो, दोघांनी सेम याच पद्धतीनं करायचं आहे. त्यानंतर ही अक्षदा बाप्पांच्या डोक्यावरती अर्पण करायच्या आहेत. हा झाला पहिला तुमच्या घरचा गणपती. त्यानंतर तुम्हाला दहा गणपती हे बाहेरचे लागणार आहेत, म्हणजे दहा घरचे. आता तुमच्या कॉलनीमध्ये किंवा तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमच्या शेजारी पाजारी जर दहा घरं असतील तर तिथे जाऊन तुम्हाला गणपतीच्या डोक्यावरती या अक्षदा अर्पण करत करायच्या आहेत. तर हे तुम्हाला करणं शक्य असेल तर ते करा, किंवा तुम्ही जे अकरा मंडळ असतात बाहेरची सार्वजनिक मंडळं असतात तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही या अक्षदा गणपतीच्या डोक्यावरती अर्पण करू शकता. तर बघा, कुणाच्या घरी जाऊन त्यांच्या गणपतीवर अक्षदा अर्पण करत करत आहोत त्यापेक्षा आपण अकरा मंडळामध्ये जाऊन जर त्यांच्या गणपतीवरती, म्हणजे एक गणपती घरचा झाला आणि दहा गणपतीचे आहेत तर ते आपल्याला मंडळामध्ये जाऊन जरी आपण अक्षदा अर्पण केल्या तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. जर तुम्ही मंडळामध्ये अक्षदा अर्पण केल्या तर अतिशय उत्तम. त्याचे कारण तुम्ही ज्यावेळेस दहा घरी जाल आणि दहा घरी जाऊन त्यांच्या गणपतीवरती ज्यावेळेस तुम्ही अक्षदा अर्पण कराल त्यावेळेस कोणी जर तुम्हाला बघा काही प्रश्न जणांना प्रश्न खूप असतात आणि ते प्रश्न खूप विचारतात, कशासाठी करत आहे, काय झालं आणि कशासाठी हा उपाय आहे, अक्षदा तुम्ही का अर्पण करत आहे. तर या ज्या गोष्टी जर कोणी तुम्हाला विचारत असेल तर तुम्हाला कोणी प्रश्न करत नसेल तर तशा घरी तुम्ही जाऊ शकता, जर तिथे प्रश्न विचारणारे नसतील तर. पण जर प्रश्न विचारणारे असतील अशी तुम्हाला तुमच्या मनामध्ये शंका असेल तर मग तुम्ही मंडळाचे जे गणपती असतात तर मंडळाच्या गणपतीमध्ये जाऊन तुम्ही एका मंडळामध्ये जायचं आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्या अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यांच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. आता मंडळाच्या गणपतीवरती जर तुम्हाला वरती जाऊ देत नसतील तर दुरून थोड्याशा जरी अक्षदा बाप्पांच्या अंगावरती पडल्या, त्यांच्या पायावरती पडल्या तरीही चालेल. तर अशा पद्धतीने थोड्याशा जरी तुम्ही दुरून अक्षदा फेकल्या त्यांच्या अंगावरती तरी सुद्धा चालेल. आणि याच पद्धतीने दहा मंडळ किंवा दहा घरी जाऊन तुम्ही घरच्या गणपतींवरती किंवा कुठल्याही प्रकारच्या घरचा शेजारचा असो किंवा मंडळातला असो किंवा घरी बसलेले गणपती असो, तर या अशा अकरा गणपतींवरती म्हणजे एक तुम्ही तुमच्या घरचा आहे आणि दहा गणपती हे बाहेरचे आहेत, तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपतींवरती अक्षदा टाकायच्या आहे. आणि गणपतीवरती अक्षदा एकाच दिवशी टाकायच्या आहेत. आज एका गणपतीवर टाकलं मग उद्या दुसऱ्या गणपतीवर टाकू असं करू नका, तर एकाच दिवशी तुम्हाला सगळा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. म्हणजे दहा गणपतींवरती अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहेत. अगदी अकरा गणपती होईपर्यंत थांबायचं नाही आणि अकरा गणपती याच वेळेस तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आणि प्रत्येक गणपती समोर तुम्हाला सांगितलेलीच प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, याचप्रमाणे माझ्याही डोक्यावरती अक्षदा पडू द्यात, माझा विवाह लग्न जुळून येऊ, सुयोग्य जोडीदार मला मिळू द्यात, अशी प्रार्थना तिथे करायची आहे. आणि अगदी याच पद्धतीने कुठलेही मंत्र किंवा कुठलेही स्तोत्र किंवा कुठलाही पूजाविधी करण्याची काहीच गरज नाही. फक्त अक्षदा तुम्हाला अकरा गणपतींवरती अर्पण करायच्या आहेत आणि तुम्हाला लग्न जुळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. फक्त अगदी काही दिवसांमध्ये आणि यावर्षी तुमचा विवाह जुळल्याशिवाय इतका हा प्रभावी उपाय आहे.
तुमच्या मुलीचं लग्न जुळत नाही किंवा मुलाचं लग्न जुळत नाही तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल आणि तुमच्या मुलाचा किंवा मुलीचं अगदी एकाच वर्षामध्ये लग्न हे जुळेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.